आपण पाहू शकतो केज इथे पार पडलेल्या महिला आर्थिक विकास महामंडळ अंतर्गत जी काही नवतेजस्विनी महोत्सव पार पडला दोन हजार चोवीसचा, सात आणि आठ या दोन तारखेला या ठिकाणी हा महोत्सव पार पडला आहे. आणि आपण बघू शकतो या ठिकाणी वेगवेगळे स्टॉल्स लावण्यात आले होते. हा आहे सावली महिला बचत गटाचा केज येथील रस, ज्यूस आणि आईस्क्रीम याचा हा स्टॉल. म्हणजे थोडक्यात या महिला शोधतायत या समाजाची गरज जिथं आहे, ज्या ठिकाणी उद्योगाची गरज आहे त्या संधी शोधून त्या स्वतःला त्या ठिकाणी स्वतःला सिद्ध करण्याचा प्रयत्न करतायत. आपण बघू शकता यांचा हा रसवंती आहे. कुठलाही उद्योग करण्यासाठी आपल्याला आवड पाहिजे आणि आपली इच्छाशक्ती पाहिजे. जर या दोन गोष्टी असतील तर निश्चित आपण त्या क्षेत्रामध्ये काहीतरी करू शकतो. आपण बघू शकता, आपण त्यांच्याशी जाणून घेणार आहेत की नेमकं हा रसवंती उपक्रम चालवण्याचा किंवा स्टॉल चालवण्याचा त्यांचा काय मानस आहे. एक मिनिट जरा, आप तुमचं नाव काय म्हटलात पूर्ण?
ज्योती उमेश कांबळे.
अच्छा, ज्योती मॅडम, मला हे सांगा की कधीपासून हा उपक्रम तुम्ही सुरू केलेला आहे?
हे आता जा फेब्रुवारी महिन्यापासून चालू केला,
फेब्रुवारीमध्ये. पण तुम्हाला काय वाटतं की याच्यामध्ये म्हणजे हा चालवावा असं का वाटलं तुम्हाला?
कारण की उन्हाळ्याचा दिवस आहे, बस बसून राहण्यापेक्षा आपला हे धंदा उपलब्ध होण्यासाठी केलं नाही सर.
हां, आपण बघू शकताय महिला नेमक्या संधी शोधतायत. मी आता म्हटल्याप्रमाणे की कोणत्या काळात, कोणत्या वेळात आणि समाजात कोणत्या गोष्टीची गरज आहे हे शोधून त्यांनी तसे व्यवसाय सुरू करण्याचंच ठरवलं आहे. साधारणतः म्हणजे तुम्हाला किती इन्कम होत आहे दिवसभरात याचं?
ह्याचं होतं ना अं, तरी पाचशे सहाशे पर्यंत जाते तर दररोजचं.
हां, बरं, पाचशे सहाशे.
हां
तर त्यांचं मत आहे की पाचशे सहाशे म्हणजे सध्या ही सुरुवात आहे.
हां.
कदाचित हाच व्यवसाय त्यांनी आणखीन काही त्याच्यात बदल करून मोठाही त्या केल्यानंतर कालच आपल्याला सांगितलं की या ठिकाणी केजचा हा महोत्सव, नवतेजस्विनी महोत्सव खूप उत्साहात पार पडलेला आहे. आणि आज खरं तर एकादशी आहे, शिवरात्री आहे, त्यामुळं अनेक स्टॉल्स येथून थोडेसे बाहेर गेलेले आहेत. परंतु या सगळ्या महिलांनी काल खूप मोठा कार्यक्रम या ठिकाणी पार पडला. सगळ्यांचा संवाद, विचार, मंथन या ठिका इथं झालेला आहे आणि खूप स्टॉल्सही मोठ्या प्रमाणात लागले होते. आपण ऐकलं काही महिलांनी सांगितलं की त्यांचे चार हजार पाच हजार अशा प्रकारची विक्री कालच्या या स्टॉल्समधून इथं झालेली आहे. एकूण हे सगळं पाहता महिलांचं सक्षमीकरण, महिलांचं आर्थिक सक्षमीकरण आणि महिला ज्या दिशेनं पुढे जात आहेत ती दिशा अगदी योग्य असल्याचं या ठिकाणी वाटतंय आणि निश्चित शासन स्तरावरही त्यांना मदत होत असल्याचं या ठिकाणी दिसतंय. कारण कालचा हा उपक्रम शासनाच्या आधिपत्याखाली, त्यांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी झालेला होता. आपण बघू शकतोय हे सगळे स्टॉल्स काल शासनानं त्यांना उपलब्ध करून दिले होते इथं आणि त्या अंतर्गत त्यांना या वेगवेगळ्या व्यवसायांच्या संधी या ठिकाणी उपलब्ध झाल्याचं आपल्याला दिसतंय. इथंही आपण बघू शकतोय. काय आपला उपक्रम आहे या?
नाश्ता वगैरे. आपण बघू शकताय, अ, जे लोक इथं स्टॉलला येतात किंवा भेटी द्यायला येतात ते सुद्धा त्या त्यातून सुद्धा एखादा व्यवसाय तयार होऊ शकतो. ही मानसिकता कदाचित अ, ओळखून आपण अ, हा व्यवसाय सुरू केला. काल अ, पासून तुम्ही इथं आहात.
हो.
काय नाव आहे म्हटलं तुमचं?
इंदू राहुल जगताप.
अ, जगताप मॅडम, नेमका किती व्यवसाय झाला काल तुमचा? एक सरासरी दोन हजाराचा झाला.
काल आमचा दोन हजाराचा झाला.
आपण बघू शकतोय, संधी शोधल्या की संधी मिळते आणि तिचं आपण म्हणतो संधीचं सोनं करणं, तशा ह्याच्यात या गोष्टी आहेत. आणि त्या महिला एकमेकीचं पाहून या बचत गटाच्या माध्यमातून आपला विकास साधताना मात्र आपल्याला इथं नक्की दिसत आहेत.